मित्रांनो आज पाच वरच असं भव्य दिव्य मैदान झालं आदतच आणि त्या मैदानामध्ये आज या बैलगाडा माणूस विठ्ठल डायवळकर आपल्यासोबत आहेत आणि आणि दुसरे एक आपल्या सोबत अजय शेठ नमस्कार विठ्ठल डायवळ नमस्कार।, नमस्कार आज जे मैदान संपन्न झालं नक्कीच कसं नियोजन होतं आज सांगा ना ना आज नियोजन मी कसं आहे गावाच्या जरी मैदान होतं हा त्याच्यामुळं मग निवेदन आज अगोदरच करून ठेवले की चार पाच दिवसांनी नियोजन केलं होतं आहे अच्छा आणि म्हटलं आपल्याला काय ते गावाची याजारी फक्त एक नंबर करायचा आहे आज या शेडचे मळगाव याच आहे यांचं म्हणजे भूमिकाच आहे हा आज नक्की आज आपला चिक्क्या आणि सचिन ही जोडी यावेळेस गटाला पळाली याचं पण अगोदर याचं नियोजन कसं केलं होतं तुम्ही सचिनचं आणि चिक्क्याचं एक चार पाच दिवस अगोदर केलं हो घरचीच बैल असले आपल्या इथे काय एक नंबर केला तुमच्या होम डेलिव्हरी तुम्हाला सरप्राईज दिली आपल्या चिक्क्याने पाच मैदान आहे पाच मैदान आहे एक नंबरच करतो आपण म्हणजे कलडोनच्या आसपासच्या परिसरात जेवढे मैदान पडले तिथे एकच केलं आपले

म्हणजे मुलाला पडलायला पॉटर राहिले आता शिक्याचा पळ काय काहीच नव्हती आम्ही केली भाऊ आम्हाला आपले व्हिडिओ टाकले तिथले जेव्हा आम्ही म्हणलं चालते आणि जवळ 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 येईल असतो बघायला तरी आम्ही घेतलाच नसता कारण त्याचं ती चाल बी त्याला आम्ही त्याला मैदाना चोवीस तास गाडीत होता पण सकाळचा उतरला आणि नुसता गरम पाण्या दोन इथे आपला मजेन म्हणजे कसा पोचू बघा आणला क्वार्टरला राहिला घरचीच गाडी तिथं मैदानामध्ये ज्यावेळेस आम्ही पुढे होतो ज्यावेळी सचिया सचिन ही जोडी पळत होती प्रेक्षकांची फक्त एकच आवड होता की काय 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 आनंद आहे प्रेक्षकांना सांग प्रेक्षकांबद्दल दिक आमच्या बाबाच्या प्रेमाला इकडे भरपूर लोक मानतात आणि असंच कडपर्यंत जावं सगळ्याची जा इच्छा आहे त्याच्यामुळे ह्या भागात आपल्याला सगळेजण नाही करते कोण मागासर म्हणत नाही या म्हणजे राजे मुळे म्हणून आपल्याला आपल्याला कोणी मागासर म्हणत गाडीने एक नंबर केला त्यावेळेस गाडी पुढे आली त्यावेळेस अजय शेठ तुमचे जे फॅन बेस होता तुमच्या तुम सगळे ओढत होते अजय शेठ अजय शेठ काय सांगाल आनंदा या आनंदाबद्दल या प्रेमाबद्दल काय सांगाल फॅनच्या आमचं सगळं म्हणजे महिलांनी पाम फिरलं आमचं तिथं सगळं काय तुमची दोस्ती जी आहे तो दोस्ती दो म्हणावी लागेल की भाऊ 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 कधीपासून म्हणजे नक्की कसं तुमचं दिवसापासून तरी सांगा थोडस प्रेक्षकांना कळ द्या आजपर्यंत कधी कोणी प्रश्न विचारला नसेल पण मी विचारतो की तुम्ही कसा एकत्र आला असत आम्ही मावस भाऊ आहे दोघ माझ्या प्रेक्षकांना हे मावस भाऊ आहेत आणि नक्की ज्या बैलगाडा क्षेत्रामध्ये किती जवळ किती विश्वास आहे माझ्या नादासाठी त्यांनी जवळ जातात तेरा चौदा घेतली घेतलेत ले आणि आता बार जर बारकी जर गवू धरून घेतली तर सतरा अठरा बैल झालेत आपल्या दावणीवरती हो आपल्याला आता एक जाता जाता एक प्रश्न विचारतो दोन प्रश्न विचारतो विठ्ठल नाना तुम्हाला बक्कासूर आपल्याला चिक्यासोबत किंवा सोबत कधी पळताना दिसेल नाही दिसणार की ते काय मामानचा फोन झाला की ती कधी दिसू शकते नक्कीच आज वेळ दिला तुम्ही त्याच्याबद्दल खूप खूप आभार आहे तुमचं धन्यवाद धन्यवाद